खालापूर खोपोली शहरातील बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन खोपोलीतील समर्थ मंगल कार्यालयात करण्यात आले होते. या मेळाव्यास तरुण तरुणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून पाचशेच्या आसपास तरुण तरुणींनी मेळाव्याला हजेरी लावली होती. या मेळाव्यात बहुसंख्याक नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. नोकरपात्र ठरलेल्या तरुण तरुणींना नियुक्तीपत्र देण्यात आले.
तर शेतकरी कामगार पक्ष यांनी जो रोजगार मेळावा ठेवलेला, तर त्यांच्याकडून आम्हाला सगळ्यांना जॉब भेटला आहे, तर मी त्यांचे आभार मानू इच्छिते. शेतकरी कामगार पक्ष ने ये जो आज जॉब मेळावा रखा, उसके वजह से हम सबको जॉब मिली, तो मैं उनका आभार मानती हूँ. Thank you.
रोजगार मेळाव्याचे आयोजन शेतकरी कामगार पक्षाचे राज्य खजिनदार अतुल म्हात्रे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा महिला अध्यक्षा शिवानी जंगम, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष संतोष जंगम, तालुका चिटणीस किशोर पाटील, जिल्हा नेते रवींद्र रोकडे, माजी नगरसेवक किशोर पानसरे, कैलास गायकवाड, भाई जगन्नाथ ओव्हाळ, कय्यूम पाटील, शहर खजिनदार जयंत पाठक, राजू अभाणी, दिनेश गुरव, संजय पाटील, दिलीप पोरवाल, शांताराम पाटील, प्रसाद पाटील, भूषण कडव, प्रवीण लाले, संतोष पाटील यांच्यासह शेका पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. पेण विधानसभेची निवडणूक लढविताना पाच हजार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस होता. निवडणुकीत यश आले नसले तरी विधानसभा मतदारसंघात नव्हे तर उत्तर रायगड मतदारसंघातील सर्व तालुक्यातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. सोळा रोजगार मेळाव्यातून तीन हजार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे शेकाप पक्ष राजकीय उद्दिष्ट ठेवून काम करीत नसल्याचे आयोजक अतुल म्हात्रे यांनी सांगत शिक्षण, रोजगार आणि पर्यावरणावर काम करणार असल्याचे सांगत शंभर बिल्डर तयार करणार असल्याचे म्हात्रे यांनी सांगितले.
ह्या कामासोबतच हा रोजगाराचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आज तुम्ही इथे एवढ्या संख्येने उपस्थित आहात. माझं म्हणणं फक्त एवढंच असेल की जरी समजा आपल्यातल्या काही लोकांच्या शिक्षणामुळे उच्च शिक्षण असेल किंवा शिक्षण कमी असेल आणि तुमच्यासाठी जर आज पूरक रोजगार इथे या रोजगार मेळाव्यात मिळाला नाही तरी देखील तुम्ही कधीही आमच्या बॅकएंडच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता पनवेलमधल्या आणि इथल्या टीम सोबत टचमध्ये राहून जरी आज आपल्याला यश प्राप्ती झाली नाही तरी येत्या दिवसांमध्ये आपल्याला यश मिळेल याची खात्री करून घेऊ शकता. सातत्याने तुम्ही टचमध्ये राहून तुम्हाला जो जॉब मिळवायचा आहे ते तुम्ही खात्रीलायक मिळवून घ्या. एवढीच फक्त विनंती करेन. एवढ्या संख्येने तुम्ही इथे उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल तुमचे अभिनंदन आहेत. हा प्रवास आपल्या सगळ्यांसाठी आहे. आपल्याला खरोखर समाजामध्ये सुयोग्य बदल घडवायचा आहे, त्याच्यासाठी आपण काम करतोय.
जरी भारतीय शेतकरी कामगार पक्ष हा विषय करत असला तरी याच्यामध्ये राजकीय मोटिव्ह कुठलाही नाही. आपण समाजासाठी, युवकांसाठी काम करतोय एवढ्या उद्देशाने त्याच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे आणि अशाच पद्धतीचं काम आपण पुढे देखील करूया. आज मला इथे बोलून इथल्या खालापूर युनिटनी जो काही
कोणतेही सत्तेचे केंद्र नसताना शेतकरी कामगार पक्ष सर्वसामान्यांसाठी कायम मोर्चा, आंदोलन करणारा पक्ष आहे. युवक युवतींना रोजगार उपलब्ध मिळवून देण्यासाठी धडपडणारा पक्ष असून खोपोलीत रोजगार मेळाव्याला तरुणींची मोठी संख्या पाहून मनस्वी आनंद झाल्याचे कौतुक खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी केले.
युवक आणि युवतींना मी या निमित्तानं सांगेन की भारतीय शेतकरी कामगार पक्ष हा सर्वसामान्यांसाठी काम करणारा एक पक्ष आहे. कुठलेही सत्तेचं केंद्र नसताना युवक, युवती, शेतकरी, कामगार यांच्यासाठी नेहमीच आग्रही असणारा, त्यांच्या रोजगारासाठी नेहमी धडपड करणारा, जो कायम मोर्चे, आंदोलनं यामध्ये आग्रहाने सहभागी होणारा पक्ष असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची, मी पत्रकार मित्रांना सांगतोय की कुठल्याही प्रकारची ही तयारी नाही. रायगड जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी मला वाटतं हा सोळा की सतरावा मेळावा आहे. सर्व ठिकाणी अशा प्रकारचे मेळाव्याचं आयोजन आम्ही करतोय. निश्चितच शेतकरी कामगार पक्षाच्या या धोरणाला, या उपक्रमाला निश्चितच अतुलजी म्हात्रे साहेब, मी तुम्हाला धन्यवाद देतो, सॅल्यूट करतो की आमच्या खालापूर तालुक्यातील बेरोजगार युवकां युवक आणि युवतींसाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी या ठिकाणी आलेल्या कंपनींच्या एच आरनाही सांगेन की सर्व मंडळी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलेली मंडळी आहेत. आमच्या युवतींना तर खरोखरच सॅल्यूट करायला पाहिजे. आज खऱ्या अर्थानं आपल्या घराची जबाबदारी, आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेण्यासाठी आज या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपण उपस्थित राहिलात. त्यामुळं निश्चितच मी अधिक वेळ न घेता तुम्हा सर्वांचं या खालापूर तालुक्यामध्ये, खोपोली शहरामध्ये मी मनापासून स्वागत करतो.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.